sambhajinagar च्या फारुळा गावात पाच वर्षांपूर्वी बांधलेली इमारत धोकादायक झाल्याची बातमी एबीपी माझानं दाखवली होती. इतकंच नाही तर जीव मुठीत घेऊन राहणाऱ्या सोळा कुटुंबाची एबीपी माझानं बाजू लावून धरली होती. माझाच्या बातमीनंतर अखेर builder deepak jhunjhunwala यानं सध्याच्या बाजारभावानुसार फ्लॅटचे पैसे देण्याचं कबूल केलं. काल रात्री या फ्लॅट धारकांना बिल्डरनं प्रत्येकी सोळा लाखांचे चेक दिले. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. सामान्य नागरिकांनी एबीपी माझाचे आभार मानले. ABP Majha केवळ बातमी दाखवत नाही तर न्याय मिळेपर्यंत सामान्यांच्या सोबत असतो हे या बातमीवरून पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
आज खूप आनंद आहे. त्या दिवशी तुम्ही जे आलात, म्हणजे आम्हाला आठ दिवस झाले होते, आम्ही मंदिरामध्ये बसलो होतो. तुम्ही जे सर्व मीडियावाले आले, आम्हाला सहकार्य केले, त्यामुळे आज हा चेक आम्हाला भेटलेला आहे. आनंद आहे, आज खूप आनंद आहे. Thank you माझं.
आज जो हा चेक मिळालेला आहे आम्हाला, तो एबीपी news माझा यांच्यामुळं मिळाला आहे, त्यांचे मी आभार मानते.
हा चेक जो मला मिळाला आहे तो ABP Majha news ह्यांच्या वतीनंच मिळालेला आहे असं मी जाहीर करते, कारण त्यांच्या वतीनंच आम्हाला आम्हाला न्याय मिळालेला आहे.
एबीपी माझामुळंच माझं स्वप माझं स्वप्नाचं घर सु परत मला मिळाल्यासारखं मला असं वाटते सर.
ते आज एबीपी माझाने थोडासा पाठलाग केल्यामुळं हे जे आज आमच्या चेहऱ्यावरची जे आसू आहे, हे खास फक्त एबीपी माझ्यामुळेच मिळालं सर, बस.
आणि यानंतर एक प्रेरणादायी बातमी.